बदलापूरची घटना अत्यंत दुर्दैवी लांछनास्पद अशी या प्रकारची आहे ज्या पद्धतीनं त्या बालिकेंवर अत्याचार झाले त्यामध्ये तर आणखी निष्कर्ष समोर येत आहेत ते आणखी काळजी करायला लावणारे आहेत त्या बालिकेंवर अनेक वेळा अत्याचार झाले हे सुद्धा त्यामध्ये त्या अहवालात दिसतं आहे या पलीकडे जाऊन ते संस्थाचालक होते ते अठ्ठेचाळीस तास हे प्रकरण दाबण्याच्या मनस्थितीत होते त्यांनी कोणतीही आपली फिर्याद त्यांची सुद्धा असली पाहिजे तर त्यांचा ह्या सगळ्या गोष्टीला निषेध करणारा असं प्रकारचं असलं पाहिजे त्याऐवजी हे कसं दाबून टाकता येईल हा प्रयत्न त्यांचा होता आणि आणखी दुर्दैवाची गोष्ट अशी की यामध्ये पोलिस आणि पोलीस काय विना विनाकारण कोणाला मदत करायला तयार असतील असं समजायचं कारण किंवा हे प्रकरण दाबण्याकरता पुढं आले असतील असं समजायचं कारण नाही तर शासन दरबारातून त्यांना काहीतरी निश निर्देश देण्यात आले होते की या प्रकरणामध्ये मदत करण्यात त्या संस्था चालकांना मदत करा आरोपीला मदत करा असं सगळं काही दिसतं आहे अनेक गोष्टी दुर्दैवी त्यामध्ये आहे पालक ज्यावेळेस जातात पोलीस स्टेशनला त्यानंतर ते बारा तेरा तास त्यांना बसून ठेवलं जातं ही सुद्धा किती कठीण गोष्ट आहे किती वाईट गोष्ट आहे हे सगळं महाराष्ट्रामध्ये घडतं आहे त्यामध्ये हेही दिसतं आहे की ह्या अशा प्रकारच्या घटना खूप घडत आहेत महाराष्ट्रामध्ये सतत पुढं येत आहेत आणि नेमका महाराष्ट्रात चाललं काय असं वाटावं एका बाजूला लाडकी बहिणाचा जयघोष चाललेला आहे रक्षाबंधन याला अर्थ आहे काहीतरी यांचं जिथं बहिणांचं बालिकेंचं रक्षण करू शकत नाही तिथं बहिणांचं काय रक्षण करणार आहे या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात याला एकच कारण आहे की हे जे सरकार आहे हे ज्याचं गठन ज्या पद्धतीनं झालेलं आहे ते बेकायदेशीर पद्धतीचं आहे त्यांना फक्त आता टक्केवारीची चर्चा सगळ्या मंत्रालयात आहे त्यामध्ये ते गुंतलेले आहेत निवडणुकीमध्ये सगळं काही गोळा करण्या साधन सामुग्री गोळा करण्यामध्येच ते बसलेले आहेत कोणतंही नियंत्रण म्हणून दोन अडीच वर्षामध्ये आम्ही पाहतो की कोणतंही नियंत्रण त्यांचं हे प्रशासनावर नाही इथल्या शांतता सुव्यवस्थेवर नाही इथला आमदारच गोळीबार करतो पोलीस स्टेशनला असं चित्र चा आहे महिलांवरच्या अत्याचार तर प्रचंड अशा पद्धतीनं चाललेलं दिसतं यांचा कोणताही असा दबाव जे शासनाचा धाक पाहिजे गुन्हेगारावर तो धाक राहिलेला नाही ही परिस्थिती आहे आणि हे अत्यंत लंछ लंशा, लांछनास्पद आहे आणि या अशा प्रकारच्या काही गोष्टी आणखी दिसत आहेत म्हणजे या चार दिवसामध्ये आठ दिवसामध्ये खूप उघडकीला असं येत आहे की अशा या अनेक ठिकाणी अनेक जिल्ह्यांमध्ये हे चाललं आहे काय या राज्यामध्ये असं वाटावं आणि त्याचा निषेध आम्ही करतो खरं म्हणजे आम्ही बंद पुकारला होता त्यामध्ये काही आमचा राजकीय हेतून होता बदलापूरला हजारो लोक रेल्वे स्टेशनवर आले रस्ता रोको केला त्याला तुम्ही राजकीय कसं म्हणू शकता मान्य मुख्यमंत्री त्याला राजकीय म्हटले हा हे सगळं राजकीय चालले त्या त्या माणसांचा त्या नागरिकांचा काय तेया, त्यांनी आपला निषेध नोंदवत होते ते त्याला सुद्धा राजकीय म्हणायचं आणि यामध्ये राजकारण आणण्याचं काम सरकारमधून आणि मान्य मुख्यमंत्री आणि त्यांच्या सहकार्याकडून चाललेलं दिसतं आहे या सगळ्याचा महाराष्ट्र पूर्णपणे निषेध करतो आहे आणि आम्ही बंद ठेवला मान्य उच्च न्यायालयाने त्यामध्ये आम्हाला काही निर्देश दिले की तुम्ही पक्ष आहे सर्वोच्च न्यायालयात जाण्यास वेळ नव्हता आम्ही त्यामुळे त्यांचा जो निर्णय झाला तो स्वीकारला आणि शेवटी नागरिक ह्या या सगळ्या भावनेमध्ये महाराष्ट्रातला नागरिक आमच्या बरोबर आहे आम्ही आज काळ्या फिती लावून हे आंदोलन इथे करत आहोत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आमचे मित्र पक्ष सर्व ह्या याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि हा निषेध आम्ही नोंदवत आहोत आता तरी शासनाला जाग यावी जो थोडा काळ त्यांचा राहिलेला आहे त्यामध्ये फक्त टक्केवारीनं गोळा करण्याऐवजी यांनी लक्ष द्यावं शांतता सुरू आणि या सगळ्या पालिकांच्या अत्याचारावर आणि महिलांवरील अत्याचारावर असा आमचा या निमित्तानं त्यांना असं एक निर्देश देण्यात मुख्यमंत्र्यांनी असाही आरोप केलाय की आघाडीचे नेते कुठेतरी राजकीय पोळी वाजण्याचा प्रयत्न यातून करत आहेत मुख्यमंत्री महोदयांनी तर त्या दिवशीच्या रेल्वे स्टेशनवर जे होते रेल्वे स्टेशनवर जमलेले हजारो नागरिक सुद्धा राजकीय जमले होते असं मुख्यमंत्री त्यांचे मंत्री म्हणत होते त्याला काही अर्थ आहे का काही त्या त्या नागरिकांच्या मध्ये राजकारण होतं आता ते महाविकास आघाडीच्या बाबतीत बोलतायत यांचा अर्थ फक्त त्याची दिशाभूल करण्याचं आणि आपल्यावरच जे आता बालण टालेलं आहे त्यांच्यावर ते दूर सारण्याचा प्रयत्न करता येत मात्र नागरिक बाबतीत जागृत आहे त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार केला मागणी काय आहे आता महिला सुरक्षेसाठी मागणी त्यांना संरक्षण दिलं पाहिजे भगिनी म्हणून रक्षाबंधन करतात तुम्ही रक्षा राखी बांधून घ्यायचा कार्यक्रम सगळ्या मंत्र्यांचा सगळ्यांना बोलून चाललेला आम्हाला दिसतोय अरे त्यांच्या रक्षणाचं काय त्यांच्या आबृचं काय त्याचं जर फिरू शकत नसेल समाजात वावरू शकत नसेल तर ही जबाबदारी कोणाची आहे याचा अर्थ रक्षा अर्थ तरी समजलाय पर का सरकारला आणि प्रतिनिधी मुख्यमंत्री त्यांच्या सहकार्यांना असं परिस्थिती आहे बालिकांचा जर धोक्यात आहे आमच्या भगिनी धोक्यात आहे तर नेमकं काय चाललं या राज्यामध्ये असं म्हणण्याची पाळी आमच्यावर आली घडणाऱ्या घटना पाहता का आणि राजीनामा स्वतः दिला पाहिजे नाही असं आहे की यामध्ये फक्त ग्रह खातं म्हणण्याचं कारण असतं मुख्यमंत्री सुद्धा त्यामध्ये जबाबदार असतात संपूर्ण मंत्रिमंडळ जबाबदार असतं यांचं सगळ्यांचं जे आहे दुर्दैवानं लक्ष नाही या सगळ्या परिस्थिती प्रकार संविदा, अशा प्रकारची अवस्था आहे हे संपूर्णपणे बेकायदेशीर तयार झालेलं असं संवेदनशील अशा प्रकारचं मंत्रिमंडळ असा अशा प्रकारचं आहे संविधान संविधानाच्या पद्धतीनं सुद्धा नाही आणि संसद आपण पाहतो कोणताही प्रामाणिक हेतू त्यांच्यामध्ये नाही सत्तेकरता जमलेले सगळे हे सत्तेवर आहेत आणि पुन्हा आता टक्केवारीचा कार्यक्रम त्यांचा चाललेला आहे त्यामुळे हे पूर्णपणे प्रशासन करण्यामध्ये आणि राज्य कारभार करण्यामध्ये नालायक ठरलेलं अशा प्रकारचं हो हे सरकार महाविकास आघाडीने शक्ती कायदा आणण्याचा प्रयत्न केला होता मात्र केंद्राकडून त्यांना मंजुरी मिळाली केंद्राकडूनही मंजुरी मिळाली नाही आणि आमचं ज्यावेळेस आमचं सरकार गेल्यानंतर त्याच्यात पाठपुरावा व्हायला पाहिजे शक्ती कायद्यामध्ये तो दुर्दैवान ना झाला नाही आणि त्यामुळे अशा काही गोष्टी आता घडतायत